पालघरचे उपजिल्हाधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात संजीव जाधवला 50,000ची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. पालघरचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात 50,000ची लाच घेताना त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर सामान्य प्रशासनाची जबाबदारी होती. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही मोठी कारवाई केलेली आहे. 50,000ची लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. पालघरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांवर लाच घेताना त्यांना अटक करण्यात आली आहे. 50,000ची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. पालघरचे उपजिल्हाधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात संजीव जाधवला 50,000ची लाच घेताना अटक. 50,000ची लाच घेताना अटक करण्यात आली असून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात जाधव यांच्यावर सामान्य प्रशासनाची जबाबदारी होती. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. काय अधिकची माहिती?
हो प्रज्ञा, पालघरचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर हे अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकले असून वाडा तालुक्यातील आदिवासी ते आदिवासी जमीन व्यवहार खरेदी प्रकरणात 50,000ची लाच मागितल्या प्रकरणी आज त्यांना सायंकाळी अटक करण्यात आली आहे.
जी.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात संजीव जाधवर यांच्यावर सामान्य प्रशासनाची जबाबदारी होती. प्रज्ञा.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.